नमस्कार. पनघट, स्थळ ठाणे, काळ सध्याचाच. नमोत्री आणि तिच्या मैत्रिणी तावा तावाने भांडत होत्या. इतकं की शेवटी मिजोबा त्याच्या खोलीतून बाहेर येत म्हणाला, हे नमे, अगं काय नळावर भांडल्यागत भांडताय? हे ऐकून अचानक सगळ्या शांत झाल्या आणि त्या मैत्रिणी गेल्यावर नमोत्रीचे प्रश्न मात्र सुरू झाले. मिजोबा, नळावर भांडण म्हणजे काय? वाक्प्रचार आहे का हा? मिजोबाने एक सुस्कारा सोडला आणि म्हणाला, बसा बाईसाहेब, तुम्हाला सगळा इतिहास सांगतो. अगं पूर्वी गावात घरं असायची, प्रत्येकाची वेगवेगळी. हल्ली बंगले किंवा रो हाऊसेस असतात नाही का, तसं काहीसं. पण घरात काही नळ नव्हते, त्यामुळे विहीर किंवा नदी हा पाण्याचा स्रोत. विहीरही काही सगळ्यांकडे नसायची, मग जायचं सार्वजनिक विहिरीवर. चिपळूणला आपल्याकडे स्वतःची विहीर होती, अजूनही आहे. तर या पाण्याच्या जागांना म्हणायचं पाणवठा. एकतर तिथून हंड्या, कळशी इत्यादी भरून घरी पाणी आणायचं, ते प्यायला आणि स्वयंपाकाला. मात्र कपडे धुवायला स्त्रिया कपडे घेऊन नदीवर जायच्या. नदीला जरा घाट वगैरे बांधलेला असेल तर अजून सोयीचं. याला म्हणायचं पनघट. आता गावात काही नदीवर भांडणं होत नसत, म्हणजे मला तरी माहिती नाही. उलट नदीवर कपडे धुवायला जाणं हा एक मानसिक आधार होता. सासूबाईंच्या पिढीतील बायका असतील तर आपापली सून कशी वाईट आणि सुना असतील तर सासवा कशा वाईट, असं गॉसिप चालत असे. गप्पा मारून मन मोकळं होत असे. तारुण्यात तर प्रेम करायला हक्काची जागा म्हणजे पनघट. ठराविक वेळी ठराविक दिवशी अमुक एका रस्त्याने आपल्याला आवडणारी युवती नदीवर जाते येते, हे तरुण प्रेमवीर बरोबर हेरून ठेवत असत. मग वाटेत नाहीतर पनघटावर कुठे ना कुठे भेटी सुरू होत आणि अनेक विवाह गावातच होत अशा प्रकारे. शहरात मात्र कुठे आले पनघट, तिथे चाळीत असत सार्वजनिक नळ. म्हणजे एकेका मजल्यावर 10-20 घरं, खोल्या असत आणि सगळ्यांना मिळून एक किंवा दोन सार्वजनिक नळ. शहरातले पनघट म्हणणं. कपडे धुवायला, भांडी घासायलाही तिथे जायचं आणि घरी पाणी भरूनही तिथूनच आणायचं. आता तिकडे पाणी यायचं ठराविक वेळी, तेही कधी कमी दाबाने कधी जास्त, आणि बायका मात्र भरपूर पाणी भरायला. त्यातूनच जी भांडणं होत त्यामुळेच जन्म झाला या नळावरचं भांडण या संकल्पनेचा आणि वाक्प्रचाराचा. मिजोबा, आपण गेल्या महिन्यात माहेश्वरला गेलो होतो तेव्हा वाटेत बघितले अनेक पनघट आणि काही ठिकाणी तर बायका कपडे पण धुत होत्या, राईट?
अगदी बरोबर. पण आता मात्र तू हातपाय धुवून शुभंकरोती म्हणायला पळ, नाहीतर तुझी वीणाजी येईल आणि आता आपल्या दोघांना गप्पा ठोकताना बघून आमच्या दोघात नळावरचं भांडण सुरू व्हायचं. नमोत्रीने मिजोबाला टाळी दिली आणि ती आत पळाली. मिजो, असाच एक पनघट दिवस 2025. आजचा बोनस. पनघटावरील प्रेमालाप आणि छेडछाड हे अगदी द्वापार युगापासून सुरू आहे. तो मनमोहन श्रीकृष्ण सर्व गोपी पनघटावर आल्या की आपल्या लीलांनी त्यांना त्रस्त करत असे. अर्थात गोपींना हव्या हव्याशा अशा लीला असत त्या. याचंच वर्णन असलेलं एक अजरामर हिंदी चित्रपट गीत वीणा गातीये. गाण्यातील एक लढीवाळ भाव आणि ठेका, खटकेबाज लय वीणाने मस्त पकडली आहे. ऐका तर वीणाच्या आवाजात, मोहे पनघटपे नंदलाल छेड गयोरी. नमस्कार.